असे पण नाही. शुभ सकाळ मित्रांनो, मी सागर बेलोसे तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण एक्सप्लोअर करायला आलेलो आहोत कलावंती दुर्ग फोर्टवर. तर तो बघा कलावंती दुर्ग फोर्ट, इथून दिसत नाही, मी तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो. या झाडाच्या मागेच दिसतोय तो डोंगर, तो कलावंती दुर्ग फोर्ट आहे आणि त्या बाजूलाच प्रबळगड आहे. तर आज आपण आधी कलावंती दुर्ग फोर्ट एक्सप्लोअर करू. जर आपल्याकडे टाईम असेल तर आपण प्रबळगडसुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत. आणि आज आहे प्रजासत्ताक दिन, तर आमच्या सर्वतर्फे सर्वांना, तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण आता ट्रेक सुरू करू. आपण रिक्षाने आलो आणि इकडे रिक्षा आपली इकडे सोडले आपल्याला रिक्षाने. तर इथून आपल्याला पायवाट आहे पुढे जायला. पुढे गाड्या जाऊ शकत नाही कारण रस्ता तुम्ही बघू शकता कसा आहे.
त्याला ने 7 वाजता आहे ना गावच्या सारखे बोरा पिकले रे.
तर तिकडे तुम्ही व्ही आकाराचा शेप पाहत असाल दोन डोंगरामध्ये. तर लेफ्ट साईडचा आहे कलावंती दुर्ग आणि राईट साईडचा आहे प्रबळगड. तर आपण आधी एक्सप्लोअर करणार आहोत कलावंती दुर्ग.
बरोबर रोड आहे.
तर हा आहे फोर्टचा बेस कॅम्प, जिकडे पार्किंग आहे आणि आपल्याला सरळ जायचं आहे. इकडे हॉटेलसुद्धा आहेत. नाही सरळ नाही, इकडे नाही, हा रस्ता वाटत नाही, तिकडेच जायचं असेल तो काय. तर इकडे गाड्यांचे पैसे लिहिले, टू व्हीलर असेल तर किती, फोर व्हीलर असेल तर किती पर डेचे बघू शकता तुम्ही.
एक एक चालू झालं त्याचं.
एक एक शॉर्ट घेतो जाते.
तर आज आपण आलेलो आहे सर्व, तर सुरुवात करतो आपण आपल्या ट्रेकला. आत्ताच थकले काय सर्व?
नाही नाही, एकदम तवाने होता रे ग.
हां. या हॉटेलच्या साईडनी रोड गेला उजव्या साईडला, तिथून तुम्हाला वर जायचं आहे. खरं तर इकडे काय बोर्ड वगैरे असं लिहिलं नाही, पण तुम्ही जर एकटे येत असाल, कोण नसेल विचारायला, तर तुम्ही असं येऊ शकता.
ते ठीक आहे. सिनियर येते ना त्या चेअरवरती टाक.
50 रुपये प्रतिशुल्क, पण आता बंद आहे वाटतं, आता पैसे नाही घेत.
कोण येतच नसेल तर थांबणार.
आला?
घे, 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 घे. जमा करा, चला चले आता.
इकडे आपल्याला बोरं भेटलेत झाडावरची फुकटमध्ये. <laughs> फुकट तिकडे.
सारखे लगेच जमा करताय सगळेजण.
अजून थोडा चांगलं बोरं संपतील आपल्या झाडावरची.
पुढे भेटतील बोरा.
चला तर आपलं
खालती नुका जाऊ, झोका घेता घेता बस. अरे.
जाता आता तुम्ही इकडे वेलीवर झोका घेऊ शकता.
काय झोन तुटल बिटल
नाही तुटत, ते मजबूत आहे.
तुझ्यासारखी 100 माणसं चढली ना ते तुटणार नाही.
काय बोलता?
चले.
मस्त बस बस बस.
Where are you from?
We are Japan.
Okay. So this is first trek in India?
This trek is a first for us.
Okay.
Yeah.
Okay. तर इकडे जपानवरून लोक आलेत ट्रेकला. तर एवढे लांबून लोक येतात तिथे,
महाराजांचे किल्ले बघण्यासाठी.
कारण जपानला काय असं काय बघायला नाही भेटत.
त्यांना दाखवलं त्याच्यामध्ये.
तर जवळजवळ अडीच तास आम्ही चालत वरती आलो, पूर्ण पायवाट होती. आणि त्यानंतर आता आम्हाला अशी जागा लागली, जिकडे सपाट जागा आहे. इकडे काही घरं दिसत आहेत, हॉटेल आहेत आणि वरती समोर दिसतोय तो कलावंती दुर्ग फोर्ट, जिकडे आपल्याला जायचं आहे. तर रस्ता इथून जातो. इकडे कॅम्पिंगची सुद्धा सोय आहे, जर तुम्हाला कॅम्पिंग करायची असेल तर येऊ शकता. तर इकडे आपल्याला एक गाव लागलं आहे, त्या गावातून रस्ता गेला आहे आणि समोर दिसतो आपला कलावंती दुर्ग आणि प्रबळगड. तर इकडे बोर्ड आहे, प्रबळला जायचं असेल तर तिकडे जायचं आहे आणि कलावंतीसाठी या साईडने जायचं आहे. तर आपण कलावंतीसाठी आलो आहे, तर आपण या साईडला जातो आहे. इकडे काही किल्ल्याची माहिती दिली, तुम्ही पाहू शकता.
Yeah.
आता प्रबळला जातील. जागोजागी अशा <clears throat> झाडांना गोण्या लावलेल्या आहेत, जेणेकरून लोकांना इथे ते कचरा टाकायची गरज लागणार नाही. तर पिशव्या तर लावल्यात, लोकांनी त्याचा उपयोग केला तर बरं होईल. आता कुठे यायचं आहे इथे?
ये बघ, इकडे.
तर आता आम्ही आता छोटासा ब्रेक घेतला इकडे. अजून सुरुवात नाही झाली मेन
10 रुपये येत आहे.
अजून लात मारेल तुला, खाली गेला तरी चालेल.
ट्रेकला, अजून गडाच्या पायथ्याशी नाही गेलो आम्ही, पण इथे तर पॉवर संपली पूर्ण.
इथून आपल्याला वर जायचं आहे, पुढे पायऱ्या लागतील. आता जवळजवळ 3 तासाचं वॉकिंग केल्यानंतर आपण इकडे पोचतो आहे. ते पण भरपूर स्टॉप घेत आलो म्हणून आपल्याला 3 तास लागले, नाहीतर 1.5 तास, एक 1.5-2 तासात पोचू शकतो आपण. आम्ही खूप थांबत थांबत आल्यामुळे सुद्धा ऊन आता वाढलं आहे ते प्रचंड, त्यामुळे जास्त त्रास होतो आहे आता आम्हाला. तर पुढे पायऱ्या आहेत, तिकडे आपल्याला चढायचं आहे कलावंतीवर, आणि हा समोर प्रबळगड आहे, तिकडे आपण नंतर जाऊ. येताना आपल्याला तिकडे गुफा लागली, ती सुद्धा आपण नंतर एक्सप्लोअर करू उतरल्यावर. आणि आता आपले मंडळी एवढं चढतायत हळूहळू. तर फायनली पायऱ्या सुरू झाल्या तिकडून. तर पायऱ्या खूप उंच आहेत, त्यामुळे पकडून चढावं लागतंय. जा पुढे जा. अरे आता व्हिडिओमध्ये येणार.
उडी नको टाका, पडशील बिडशील. त्यांनी धाप करून उडी टाकली खाली. तुला काय तुला मला सहन होत नाही.
नाही, माझं एवढं नाही बाबा.
ढोपरा फुटला नाही.
तर इथे असण्याचं कारण एवढंच होतं की आपण अशा उंच ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा आपल्या मनात विचार येतो, इथून उडी मारावी किंवा इथून पडलो तर काय होईल. तर असाच विचार मलाही कधी कधी येतो. तर हेच मी सांगत होतो आणि आम्ही सर्व हसायला लागलो. तुम्हालाही होत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
हा तो आहे ना, तो लाईव्ह.
तर पुढे आपल्याला रशीने चढायचं आहे. रशीने सुद्धा चढू शकता किंवा रशीचा शिडी आहे. तर आता गर्दी आहे त्यामुळे आम्ही जरा थांबलो आहे. सर्व उतरून झाले की आम्ही जाऊ.
हे
आम्ही फोटो काढतो, या या.
म्हणून आपण मागच्या प्रबळगडला येताना ब्रेक घेतलेला काय का आपण?
तर इकडे गाववाले आहेत वरती चढवायला आणि पर पर्सन 30 रुपये असे घेतात फी. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही येऊ शकता 30 रुपये देऊन. तर आम्ही एवढा आलो आहे आणि वरती नाही आलो तर मजा नाही वाटणार, म्हणून आम्ही 30 रुपये देऊन वरती आलो. तर माझ्याबरोबर हा पण जितू पण आला आहे वरती. काही लोक खालीच थांबलेत, त्यांचा बघू इच्छा झाली तर येतील वरती, इच्छा झाली तर येतील वरती. आणि इकडे वरती छान अशी महाराजांची मूर्ती आहे. ते आम्ही तिघंजणं वरती आलो आहे, दोघं जण खालीच थांबले. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर महाराजांचं दर्शन झालं आहे आपलं आणि आता उतरायचं आहे आपल्याला खाली. तेवढंच जेवढं वरती आलो तेवढंच खाली उतरायचं आहे. तर बघू किती वेळ लागतो यायला. तरी आम्हाला 4 तास झाले असतीलच पकडून जवळपास, तर जायला 2 तास तरी लागतीलच. आणि आता ह्या टायमाला कोणच नाही वरती, आम्हीच आहे फक्त. जॅकेट कोणाचं राहिलं? तर आता आम्ही खाली उतरून आलो आहे आणि जाताना आम्हाला एक गुफा दिसलेली इकडे. तर आता आपण जाऊन बघूया गुफेत काय आहे, किती आतमध्ये आहे. आणि नंतर मग हा रोड गेल्या साईडनी तो जातो प्रबळगडला. तर बघूया प्रबळगड पण एक्सप्लोअर करता आला तर एक्सप्लोअर करूया. तर गुफेत आलो आहे आम्ही आतमध्ये, पण दिसतंय ना इथे समोरचं, पुढे गेल्यावर दिसणार.
मोबाईल लाईट मार ना, दिसतंय ना. मला आपण काय सांग.
आतमध्ये काळोख जास्त असल्यामुळे आतमध्ये जायची हिंमत होत नव्हती, पण नंतर असं समजलं की आतमध्ये जागा आहे जिथे बऱ्यापैकी लोक थांबू शकतात, परंतु आम्हाला तिथे जाता येईल आलं नाही. तर गुफेतून आता बाहेर आलो आणि आता साईडनी गुफेच्या रोड आहे, छोटासा असा रस्ता आहे, तर जातो प्रबळगडला. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे सर्वजण.
इकडे पाणी पावसाळ्यात भरवून येते. पावसाळी बघायचं.
अरे हे बघ, याची कडा तिथे पण होती ना.
आणि ऊन खूप असल्यामुळे पाण्याची कमतरता भासते कंटिन्यू, तरीसुद्धा आम्ही पाणी जागोजागी पितोच आहे. तरी जेवढं पाणी पिऊ तेवढं कमीच वाटतंय.
चांगलं गुहेचं नाव ठेवलेलं.
तो वाटे तिकडे दगड कोसळून एक गुफा टाईप रस्ता बनला आहे. आता पलीकडे जायला रस्ता आहे की नाही माहीत नाही, बघूया. आहे आहे. दगड कधी कोसळला असेल आयडिया नाही.
ह्यातलाच रोड आहे काय? हा, तो बोलला गुफेतला रोड आहे बरोबर.
तर जवळजवळ 2 ते 2.5 तास चालल्यानंतर आम्हाला इथे एक दरवाजासारखा एक अवशेष दिसत आहे. चला,
पडला बिडला जे आहे ना.
तर खूप जास्त धमाल झालं आम्हाला. आणि आता कुठे जरासा असा प्लेन रस्ता भेटला आहे, त्यामुळे बरं वाटतंय. आणि सावली आहे मेन म्हणजे.
सावली आहे.
तर बरीचशी लोकं आता रिटर्न जात आहेत. आम्हाला लेट आल्यामुळे आम्हाला आता उन्हामध्ये चढावं लागतं आहे.
कर्दीचं झाड.
जर तुम्ही येत असाल तर तुम्ही सकाळी लवकरच या.
6 वाजता.
म्हणजे उन्हाच्या आधी चढायला, उन्हाच्या नंतर नाही. आम्ही पारधीला तो शिकारीला तो उन्हाच्या आधी जातो, 7 वाजता रानात शिरतो.
हां, हे बघा मुंग्यांचं वाळू ना, एवढा मोठा.
साप असतात.
तर आमच्याबरोबरचे वरती येईपर्यंत आम्ही जरा इथे बसलो आहे झाडाखाली. तर इथे दोन रस्ते आहेत. हा रस्ता जातो बुरुज, तलाव आणि मंदिर आहे, आणि ह्या साईडला मागे माझ्या इकडे कलावंती दुर्ग पाहायला भेटतो. तर हे आले की आम्ही बहुतेक इकडे जाऊ मंदिराच्या जवळ, मंदिराच्या दिशेने. आणि इथून मंदिर जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर आहे, पण रस्ता असा असल्यामुळे जास्त थकवा जाणवणार नाही आहे. पूर्ण जंगल आहे इथे, झाडं वगैरे भरपूर आहेत, सावलीचं एकदम सावली आणि थंडावा आहे. तर बघूया, आता वाजलेत 3:15. आम्ही कलावंतीवरून जवळपास 1:30 वाजता निघालो होतो, तर आता 3:15 वाजलेत. आम्ही वरती यायला थोडंसं पुढे चालल्यानंतर आता आपल्याला लागला आहे राजवाडा, जो की पडक्या अवस्थेत आहे.
राजवाड्यावर फोटो काढूया हे राजवाडा.
त्याचं फक्त स्ट्रक्चर राहिलं आहे.
पुराण्या काळातला राजवाडा.
काय नाही, दाखव फक्त. काय नाही असं.
मला लय वाईट वाटलं. मी चांगली संधी घालवली.
अरे म्हणजे ही संधी खूप होती यार, मला पण लय होती यार, मी पण हातातून घालवली.
मी आलो नाही तर आम्ही काय करणार? तो फोन लावतो रेंज.
ती जेव्हा बोलली.
तर बाजूला इकडे अजून एक वाडासारखं दिसतंय स्ट्रक्चर,
अबे इथे काय
आपण वाडाच आहे.
पूर्ण भिंत भिंत आहे बघ.
तलाव पण आहे, तलाव. ही गुफा हे आहे, जंगल सफारी.
तर आता थोडं रिलॅक्स वाटतंय, थोडासा रेस्ट केला आणि आता सावली आहे या वाटेला आणि थंडावा आहे. तर इकडे अजून एक वाडा लागतोय, वाडा दिसतोय बाजूबाजूलाच. तर इकडे आपल्याला गणेश मंदिर लागले. तर इकडून आपल्याला पुढे काळा बुरुज भेटणार आहे, जो 1700 मीटर आहे. दरवाजा 850 मीटर, बोरीची सोंड 900, तलाव 50 आणि हे आपल्याला गणेश मंदिर जे लागलं. तर गणेश मंदिराच्या पुढे आपण जातोय काळा बुरुजच्या दिशेने.
येत आहे काय? अरे हात धुवायला पियाचा थोडी काय करायचं.
इकडे आपल्याला पाण्याचं टाका राहिले, तर आम्ही थोडासा फ्रेश होऊ आता.
काहीतरी खाऊया यार, मला काय उन्हाची
तर आम्ही फ्रेश झालो आणि बॉटलसुद्धा भरून घेतली आणि हे आम्ही पाणी प्यायलोसुद्धा. तर टेस्ट वगैरे एकदम चांगली आहे, प्युअर आहे पाणी. तर आता एकदम रिलॅक्स वाटतंय. सर्वांनीच बॉटल सर्व भरून घेतलेत. आणि आता आमचा शेवटचा स्पॉट आहे पुढे, बुरुज भेटणार आहे बघायला, तर तो बघूया आणि रिटर्न निघूया. तर हा आहे बुरुज, शेवटचा बुरुज जो आपल्याला लागलेला आहे.
बघ तिकडं पुढं बघ, पाणी असे वरती.
येतो.
हा कुठला तलाव आहे? तलाव आहे, धरण, धरण.
मोरवे मोरवे डॅम.
अच्छा, मोरबे डॅम,
अरे तो बघ किती आहे बघ पाणी.
मोरबे डॅम,
इथं होता पाणी.
ते मोरबे डॅम आहे. हा इर्शलगड आणि ही रांगी दिसते ती माथेरान. तर आता आम्ही थोडं खाली उतरलो आहे, अजून एक तास तरी लागेल पूर्ण खाली उतरायला.
जरासा ब्रेक घेतलाय, 1-1.5 तास लागेल.
आता टायमिंग सांग, वाजले 2.
तर आता ह्याच्या पुढे मी काही शूट करत नाही आहे, कारण आपला तोच रस्ता आहे रिटर्न जायचा. <laughs> आवडली जागा?
एकदम छान आहे. फक्त एकच झालं की थोडा लेट झाला सकाळी, त्यामुळे वरती चढायला खूप
हां.
सगळं प्लॅनिंग फिसकटला.
त्रास झाला, घामाघाम झाला.
हां,
<laughs> बस, बाकी व्यवस्थित झालं सगळं.
पशीलकर बोलले आता पशील.
पोचल बोलाच लागणार, सांगा काहीतरी.
काय ना, आम्हाला चढायला दम लागला,
पाणी बिनी कसं हां, पाणी बिनी भेटलं वरती.
पाणी बिणी भेटला वरती.
पाण्याचं थोडं बॉटल घेऊनच या येते वरती.
थंड एकदम.
नेक्स्ट टाइमला बघू.
बिस्लरीची बॉटल घेऊनच या.
हां, तर इथे येणार असाल तर सकाळी लवकरच प्लॅन करून या, कारण दुपारी हालत भरपूर खराब होते आणि पाण्याची कमतरता तशी नाही आहे, वरतीसुद्धा पाणी आहे, पण चढताना तुम्हाला जास्त पाण्याची गरज लागते.
नाही, उन्हाच्या आधी चढायचं आहे, पण होतो ना आपण उन्हाच्या आधी. 7 वाजता, 6 वाजता, 7 वाजता इथे यायला.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. येतो.
6 वाजता.
गुड मॉर्निंग मित्रांनो.